भुसावळातील घरफोडीचा गुन्हा डिटेक्ट, दोघा आरोपींसह 2 लाखाचा मुद्देमाल हस्तगत, बाजारपेठ पोलिसांची कामगिरी. Bhusawal येथील जामनेर रोडवरील हॉटेल प्रीमियमच्या पाठीमागील साकेत सोसायटीमधील रहिवासी शिक्षक महेश लोटनगीर गोसावी वय 41 हे ऑगस्ट महिन्यात 29 ते 31 दरम्यान बाहेरगावी गेले असता अज्ञात चोरट्यांनी घराचं कुलूप कोंडा तोडून घरातील सोन्या चांदीचे दागिने असा एकूण 2 लाख रुपये किमतीचा माल चोरून पोबारा केला होता. याबाबत शहरातील बाजारपेठ पोलीस स्टेशन येथे दाखल गुन्ह्यातील फिर्यादी महेश लोटनगीर गोसावी यांनी तक्रार दिली होती. या गुन्ह्याचा तपास बाजारपेठ पोलीस कसून तपास करीत होते. दरम्यान आज अवघ्या 5 महिन्यात शुक्रवार रोजी या प्रकरणी दोघा आरोपींना 2 लाख मुद्देमालासह ताब्यात घेण्यात बाजारपेठ पोलिसांना यश आले आहे. यात आरोपी शाकीर उर्फ गोलू सय्यद राशीद उस्माने वय 26, मुस्लिम कॉलनी मशीदजवळ Bhusawal व मुस्तफा मंजूर पिंजारी वय 23, खडका रोड बडी खानका Bhusawal या दोघा आरोपींकडून गुन्ह्यात चोरी केलेला संपूर्ण माल हस्तगत केला आहे. सदर गुन्ह्याचे तपासात पोलीस अधीक्षक एम राजकुमार, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णांत पिंगळे यांचे मार्गदर्शनाखाली Bhusawal बाजारपेठ पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक बबन आव्हाड, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोये, पोलीस उपनिरीक्षक Mangesh Jadhav, police head constable Vijay Nerkar, police head constable Yasin Pinjari, police head constable Mahesh Chaudhari, Raman Suralkar, Umakant Patil, Nilesh Chaudhari, Sachin Chaudhari, Javed Shah, Prashant Pardeshi, Yogesh Mali, Rahul Wankhede, Amar Adhale यांनी तांत्रिक तपास करून तसेच गोपनीय बातमीदारांमार्फत माहिती मिळवून आरोपींना अटक केली आहे.